मित्रांनो, इंट्राडे रेंजच्या आजच्या तिसऱ्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. कधी तुम्ही आपल्याशी जुळलेले आहात तर इंट्राडे रेंजवर आपले ऑलरेडी दोन भाग येऊन गेलेले आहे. आज हा तिसरा भाग आहे. तिसरा भाग का बनवायचा आहे आणि तोही लाईव्ह मार्केटमध्ये का बनवतोय, त्याचा मागचं सर्वात महत्त्वाचं रिझन आहे की मार्केट अनालिस्टचा कधी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल मित्रांनो, तर आपण एक रेंज दिलेली होती आणि त्या रेंजमध्ये मार्केट ऑलरेडी आहे. पण त्याचप्रमाणे कधी तुम्ही पाहिलं तर इथे आपल्याला बँक निफ्टी पाहायला मिळते मित्रांनो. कधी तुम्ही वरच्या साईडला पाहिलं तर इथे बँक निफ्टी पाहायला मिळते. जी रेंज दिली होती त्याच्या वरच्या रेंजमध्ये आलेलं आहे, म्हणून आपण इथे 30 मिनिटाची रेंज मार्क केली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की निफ्टीला आपण 30 मिनिटाची रेंज मार्क केली नाही, पण बँक निफ्टीला आपण 30 मिनिटाची रेंज का मार्क केलेली आहे? या मागे लॉजिक समजून घ्यायचं आहे. कारण निफ्टी ही फर्स्ट कॅन्डलच वरती ओपन झाली, पण त्यानंतर मार्केट खाली आलं आणि प्रिव्हियस रेंजमध्येच तिथे त्याने लगेच एंटर केलं. मग जेव्हाही प्रिव्हियस रेंजमध्ये लगेच एंटर केलं तर त्या दिवशी 30 मिनिटाची रेंज काम करणार नाही. काम करणार नाही का करणार नाही याच्या मागचं लॉजिक लक्षात घ्या. एक्झॅक्टली काम करणार नाही का असं नाही, करणार आहे. कारण तुम्ही कधी मार्क केलं तर ही कॅन्डल आहे की हा लो आहे 30 मिनिटाचा आणि हा हाय. मग ही एक रेंज दिसते, ह्या रेंजच्या खाली मार्केट आलं, आपल्याला इथे ट्रेड इनिशिएट होतो आपल्या ॲज पर स्ट्रॅटर्जीने. पण लगेच इथे इमिजिएटली सपोर्ट आहे, तर एवढेच पॉईंट कधी तुम्हाला कॅप्चर करायचे तर ती रेंज काम करेल. कारण इथे ह्या रेंजच्या एंडिंगला आल्यावर ती कशा प्रकारे बिहेवियर करेल हे आपल्याला इथे सांगता येणार नाही. इथे ती सपोर्ट देखील घेऊ शकते. मग हे टार्गेट आपलं खूप लहान मिळतं, म्हणजे एकास एक. कधी 10 पॉईंटचा स्टॉप लॉस आहे तर 10 पॉईंटचाच आपल्याला इथे टार्गेट मिळणार आहे. एवढं लहान टार्गेटसाठी कधी ट्रेड करायचा असेल तर तुम्हाला इथे परफेक्टली ट्रेड पाहायला मिळेल. पण त्याचप्रमाणे बँक निफ्टीमध्ये आपल्याला मोठा ट्रेड का पाहायला मिळू शकतो? Because of bank Nifty previous तो डे होता ना मित्रांनो, त्या डेच्या वरच्या साईडला ओपन झाली, की जी ही रेंज दिली होती त्या रेंजच्या वरती ओपन झाली, म्हणून इथे आपली 30 मिनिटाची रेंज ॲक्च्युली वर्क करणार आहे. इथे का वर्क करणार नाही याचं कारण समजलंय, इथे वर्क का करणार आहे याचं कारण समजलंय. तर ह्या लहान लहान गोष्टी मित्रांनो, आता आपण म्हणू की असं का होतंय, आज काम केलं नाही, आज नाही काम केलं, तर थोडंसं आपल्याला आहे ना पाहणं गरजेचं आहे. कारण प्रिव्हियस दिवसाच्याच रेंजमध्ये कधी मार्केट ओपन झालं याचे ना आपल्याला आहे ना भरपूर अशी उदाहरणं पाहायला मिळतात की जेव्हा ही प्रिव्हियस डेच्या रेंजमध्ये मार्केट ओपन झालं ना तर ते काम करत नाही. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, इथे कुठेतरी प्रिव्हियस रेंज होती, त्याच रेंजमध्ये मार्केट ओपन झालं तर ऑलमोस्ट ते साईडवेज झालेलं होतं, बरोबर आहे. जेव्हाही प्रिव्हियस दिवसाच्या रेंजमध्ये मार्केट ओपन होतं ना तेव्हा ते साईडवेज होण्याचे संभावना आपल्याला इथे सर्वाधिक पाहायला मिळत असते. तुम्ही इथेही पाहू शकता, या इथेही तसंच झालेलं आहे. वरती ओपन झालं पण इमिजिएटली खाली येऊन गेलं, का? कारण त्या रेंजमध्येच होतं. याचे खूप सारे उदाहरणं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. या इथे देखील तसंच झालेलं आहे. त्यामुळे जेव्हाही आपल्याला मोठा ट्रेड हवा आहे तेव्हा त्या रेंजच्या बिहॉन्ड म्हणजे रेंजच्या बाहेर कोणत्याही साईडला वरती खाली वॉटेवर ते ओपन होणं गरजेचं आहे. इथे तुम्ही पाहू शकतात की पूर्ण मार्केट एका रेंजमध्ये राहिलं, दुसऱ्या दिवशी पण त्याच रेंजमध्ये राहिलं, तिसऱ्या दिवशी पण ऑलमोस्ट त्याच रेंजमध्ये आपल्याला मार्केट पाहायला मिळतंय आणि आजही निफ्टी त्याच रेंजमध्ये ओपन झालेली. तर निफ्टी जोपर्यंत रेंजच्या बाहेर जात नाही तोपर्यंत इथे आपल्याला मोठं टार्गेट पाहायला मिळणार नाही. आपल्याला इथे आल्यावर एक सपोर्ट घेताना पण दिसू शकते, इथे आल्यावर एक रेजिस्टन्स घेताना पण दिसू शकते. जेव्हाही याला ब्रेक करून रिटेस्ट करून वरती जाईल तर एक ट्रेड आपल्याला इथे इनिशिएट होईल, जेव्हाही याला ब्रेक डाऊन करून खालच्या दिशेला जाईल तर इथे एक ट्रेड आपल्याला इनिशिएट करता येणार आहे. व्हिडिओ बनवायमागे एकच बेसिक लॉजिक होतं मित्रांनो की आपल्या स्ट्रॅटर्जीनुसार दोन कंडिशन दोन इंडेक्समध्ये वेगवेगळ्या बनलेल्या आहेत. तर एका इंडेक्समध्ये 30 मिनिटाची रेंज म्हणजे जी की निफ्टीमध्ये की रेंजच्या वरती ओपन झाल्यामुळे आपण 30 मिनिटाची ॲक्च्युली रेंज मार्क केलेली आणि तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता मार्केट अप्पर साईडला सस्टेन करतंय आणि त्याचप्रमाणे निफ्टी हे खालच्या साईडला सस्टेन करतंय प्रिव्हियस दिवसाच्या रेंजमध्ये. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हाही मित्रांनो निफ्टी वरच्या साईडला जातंय, बँक निफ्टी खालच्या साईडला येतंय, किंवा निफ्टी खालच्या साईडला येतंय आणि बँक निफ्टी वरच्या साईडला जातंय, अपोजिट डायरेक्शन, साधी सिंपल कन्सेप्ट आहे. अपोजिट डायरेक्शनला दोन्ही इंडेक्स कधी असणार आहे तर एकही मोठी मोमेंटम आपल्याला इथे पाहायला मिळत नाही. दोन्ही इंडेक्स कधी वन वे साईडला असले म्हणजे एकाच साईडला कधी जात असले ना मित्रांनो तर आपल्याला इथे मोठी रॅली पाहायला मिळते. मग अशा ठिकाणी आपल्याला कसं ट्रेड करायचं, जसं की आजचंच उदाहरण आहे की निफ्टी खालच्या साईडला येतंय आणि बँक निफ्टी हे वरच्या साईडला सस्टेन करतंय. मग आता मला कधी बुल साईडचा ट्रेड घ्यायचा असला तर मी पाहिल निफ्टी पण वरती निघतंय का, ओके, आणि बँक निफ्टीने रेंज ब्रेक केली का, ओके, तर मी बँक निफ्टीमध्ये इथे बाईंग पोझिशन बनवेल, कारण निफ्टीपेक्षा बँक निफ्टी इथे जास्ती पॉझिटिव्ह आहे, कारण ती वरच्या साईडला सस्टेन करते, म्हणजे गॅप अप ओपन झाली आणि ती गॅप अप ओपन झाल्यानंतर वरच्या साईडला सस्टेन करते. निफ्टी गॅप अप ओपन झाली पण निफ्टी खालच्या साईडला आली. बाईंग मी करणारच आहे, मला ओव्हरऑल कधी सेंटिमेंट बाईंगचं दिसलं तर, पण मी बाईंग कशात करणार आहे, बँक निफ्टीमध्ये. आणि कधी निगेटिव्ह सेंटिमेंट कधी मला येताना दिसलं, म्हणजे इथून सपोज बँक निफ्टीने पण खालच्या साईडला रिजेक्शन घेतलं तर मी निफ्टीला सेल करणार आहे. का? कारण निफ्टी ऑलरेडी वीक आहे. हे युनिक स्ट्रॅटर्जी मित्रांनो, ही लक्षात ठेवायची. आपल्याला ट्रेड तर करायचं पण आपण कोणत्या इंडेक्समध्ये करायला हवा, कोणत्या इंडेक्समध्ये स्ट्रेंथ चांगली आहे आपल्याला पाहायला मिळते. आणि हे तुम्ही स्टॉकच्या संदर्भात पण लावू शकतात मित्रांनो. तुम्हाला आज माहिती की IT sector positive आहे, तर IT सेक्टरमधले तुम्ही स्टॉक लावून ठेवले तर मग IT सेक्टरमधले कोणते स्टॉक सगळ्यात जास्ती पॉझिटिव्ह आहेत. जसे मी इथे तुम्हाला सांगितलंय की जो त्याच्या हायर साईडला सस्टेन करतोय ना, मग तुम्ही त्याच्यामध्ये बाईंग करू शकता. कधी तुम्हाला आहे ना सेक्टरमध्ये ही रेंज आयडेंटिफाय करणं आणि सेक्टर आयडेंटिफाय झाल्यानंतर त्या सेक्टरच्या स्टॉकमध्ये जाऊन कोणता स्टॉक आपण पिक करायला हवा याच्या संदर्भात इन डिटेल नॉलेज हवं असेल मित्रांनो तर कमेंट करायची नक्की. कमेंट काय करायची, आता आपलं नवीन कमेंट करायला सांगितलेलं आहे #MarathiMoney. पेस द्यायचा नाही मित्रांनो, कंटिन्यू लिहायचं आहे, कोणीही त्यामध्ये पेस द्यायचा नाही, कारण तुम्ही कमेंट केल्यानंतर ती ब्ल्यू व्हायला हवी. ब्ल्यू कधी झाली म्हणजे तुम्ही प्रॉपर कमेंट केलेली. आणि जितक्याही कमेंट या स्वरूपाच्या येतील ना, तर आपण इंट्राडे रेंज आपण सेक्टरमध्ये कसं काय लावू शकतो आणि सेक्टरमध्ये लागल्यानंतर ते सेक्टरने कधी परफॉर्मन्स केला तर त्या सेक्टरमधले कोणते स्टॉक आपण कशा प्रकारे यूज करू शकतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. विशेष म्हणजे भरपूर असं नवनवीन नॉलेज हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतो, पण मित्रांनो फक्त त्यासाठी एक कमेंट असते तुमच्यासाठी. कधी मी एवढी मेहनत करतो, व्हिडिओ बनवतोय, सर्व गोष्टी करतोय, तर एक कमेंट करायला तुम्हाला किती टाइम लागणार आहे, तर तेवढी कमेंट तर तुमच्याकडनं अपेक्षितच आहे. आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे मित्रांनो. आता करंटली मित्रांनो तुम्ही पाहू शकतात ही जी डेची 30 मिनिटाची रेंज आहे जी की मी मार्क करून घेतो निफ्टीमध्ये. इथे मी 30 मिनिटाची कॅन्डलस्टिक पॅटर्न सिलेक्ट केला आहे मित्रांनो आणि आपण आता परत त्याला मार्क करून घेऊ. या ठिकाणी मार्क केलं मित्रांनो, कलरही चेंज केला because of तुम्हाला ते समजायला इझी होईल. 5 मिनिटांमध्ये शिफ्ट होऊन जाऊ. आणि आता 5 मिनिटांमध्ये शिफ्ट झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की का मी तुम्हाला बोललो त्या रेंजच्या मध्ये चालली गेली ना, because of previous दिवसाच्या रेंजमध्ये ती पहिल्याच 30 मिनिटात एंटर होऊन गेली होती, म्हणून ही रेंज आज काम करणार आहे. आणि बँक निफ्टी तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकतात की जी 30 मिनिटाची रेंज आहे तर त्यालाच कधी तुम्ही नीट पाहिलं तर वरच्या साईडला तिथे आता तिने रजिस्टन्स घेतलेलं आहे. तर तुम्ही आजचा दिवस हा लक्षात ठेवायचा आहे, ह्या दिवशी मार्केट क्लोज झाल्यानंतर कसा परफॉर्मन्स केलेला आहे ते तुम्ही पाहायचं आहे, त्याने तुम्हाला ही स्ट्रॅटर्जी अजून समजण्यास मदत होईल. कमेंट कोणती करायची आहे, कधी सेक्टरविषयी 30 रेंज आणि स्टॉक सिलेक्शन विषयी जाणून घ्यायची असेल तर कमेंट #MarathiMoney पेसमध्ये द्यायचा नाही आहे, मराठी मनीमध्ये कोणताही पेस द्यायचा नाही. आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेजसाठी तुम्हाला माहिती काय करायचं आहे, जे लाल बटन आहे ना सबस्क्राईबचं, त्याला हिट करायचं आहे मित्रांनो. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.